सौ. वि दि शिंदे हायस्कूलमध्ये दुसरे बालकुमार साहित्य संमेलन उत्साहात होणार. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आयोजन. ज्येष्ठ बालसाहित्यिक आणि सांगली आकाशवाणीचे माजी केंद्राधिकारी गोविंद महेश्वर गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम. साहित्याशी नातं जोडण्याची प्रेरणा आणि मुलांमध्ये वाचन आणि लेखनाची गोडी निर्माण करण्याच्या उद्देशाने सौ विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूल गडहिंग्लज येथे सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या बालकुमार साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ बालसाहित्यिक आणि सांगली आकाशवाणीचे माजी केंद्राधिकारी गोविंद महेश्वर गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. याशिवाय कार्यक्रमात हस्तलिखित उद्घाटनासाठी सुभाषचंद्र अथने यांची उपस्थिती राहील, तर कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे यांच्या हस्ते होईल. संमेलनातील विशेष कार्यक्रम ग्रंथदिंडी आणि शोभायात्रा. सकाळी आठ वाजता महादेव मंदिरापासून साहित्यनगरीपर्यंत ग्रंथदिंडी आणि शोभायात्रा काढली जाणार आहे. उद्घाटन उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या हस्ते होईल. व्याख्यान नव्या संधी नव्या दिशा या विषयावर सुप्रसिद्ध निवेदक किरण पाटील यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. कवी संमेलन ज्येष्ठ कवी गोविंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कवी चंद्रकांत पोतदार, विलास माळी, रवी पाटील हे सहभागी होतील. कथाकथन सत्र ज्येष्ठ बालसाहित्यिक गोविंद गोडबोले कथाकथनातून मुलांचं मनोरंजन आणि प्रबोधन करतील. समारोप एकतीस डिसेंबर रोजी महाराष्ट्राची लोकधारा या विशेष कार्यक्रमाने होणार आहे. संमेलनात विक्रम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, उपाध्यक्ष अरुणा देशमुख, गट शिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ, साहित्यिक श्रीकांत नाईक, नेत्रतज्ञ डॉक्टर बाबूराव फडके आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या बालमनावर संस्कार करणे, वाचन, लेखनाचा विकास साधणे तसेच साहित्यिक प्रतिभेला प्रेरणा देऊन भावी कवी, लेखक, समीक्षक घडवणे हे या संमेलनाचं उद्दिष्ट आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या या संमेलनात सहभाग घेण्यासाठी परिसरातील नागरिक आणि साहित्यप्रेमींनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.